अंडी खाण्याचे फायदे. अंडी खाण्याचे नेमके शरीराला कोणते फायदे होतात हे जाणून घेऊया. अंड्याबद्दल असलेले गैरसमज दूर होण्यास मदत मिळेल. नंबर 1, केसासाठी रिच हेअर फूड म्हणून अंड्याची ओळख आहे. अंड्याचा उपयोग केसांना थेट लावूनही केला जातो. अंड्याचा पांढरा बलक हा केसासाठी उत्तम कंडिशनरचे काम करतो, तसेच केसाच्या अनेक समस्या दूर करतो. अंड्यामध्ये व्हिटॅमिन ए, ई, बायोटीन आणि फोलेट असते. केसाची उत्तम वाढ करून देण्यासाठी हा घटक खूपच महत्त्वाचा असतो. अंड्याचे सेवन केल्यामुळे हे घटक तुम्हाला मिळतात, त्यामुळे अंड्याचे नियमित सेवन करावे म्हणजे तुम्हाला त्याचे फायदे होण्यास मदत मिळेल. नंबर 2, अंड्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. तुम्हाला मजबूत हाडं हवी असतील आणि हाडांना चांगली बळकटी हवी असतील तर तुम्ही अंडी खायला हवीत. आपली हाडं ही कालांतराने ठिसूळ होत असतात. अशावेळी जर तुम्ही योग्य वेळी अंडी खायला घेतली तर त्याचा फायदा तुम्हाला होतो. हाडाच्या बळकटीसाठी तुम्ही अगदी लहान मुलांना सुद्धा अंडी खायला द्यायला काहीच हरकत नाही. नंबर 3, अंड्याच्या बलकमध्ये असलेले ल्युकेटिन, व्हिटॅमिन ए, झिंक असलेले झिऑक्झॅन्थिन असते, जे डोळ्यांना चांगले ठेवण्याचे काम करते. नजर चांगली असेल तर तुम्हाला तुमच्या रोजच्या कामात कोणताही अडथळा येत नाही. त्यामुळे तुम्ही दररोज अंड्याचे सेवन करावे. अंड्यामध्ये असलेले घटक तुमच्या डोळ्यातील कॉर्निया आणि त्याच्या आजूबाजूला परिसर निरोगी ठेवण्यास मदत करते. नंबर 4, मेंदूला तल्लख ठेवणारे न्यूट्रिएंट्स आणि व्हिटॅमिन्स असतात. यामध्ये असलेले फोलेट, कोलिन हे मेंदूला बूस्ट करण्याचे काम करत असते. कोलिन हे मेंदूसाठी आवश्यक असलेल्या न्यूरोट्रान्समीटरला बूस्ट करण्याचे काम करते. त्यामुळे अंडी खायची असतील तर तुम्ही पिवळा आणि पांढरा असा दोन्ही बलक खायला हवा. अंडीच नाही तर खेकड्याचे खाण्याचे फायदे शरीरासाठी आवश्यक असतात. नंबर 5, अंड्यामध्ये ट्रायप्लोफोलिन अमिनो ॲसिड नावाचा घटक असतो, जो सेरोटोनिन नावाच्या घटकाची निर्मिती करतो, ज्यामुळे न्यूरोट्रान्समीटरचे काम योग्य चालते. तुमचा मूड आणि ताणतणाव कमी करण्यास ते मदत करते. जर एखादी व्यक्ती काहीही केल्यामुळे बेचैन होत असेल, अशा लोकांसाठी अंडी हे खूपच फायद्याचे आहे. अंड्याचे सेवन केल्यामुळे ताणतणाव कमी होण्यास मदत मिळते. नंबर 6, ज्या व्यक्ती जिमला जातात किंवा व्यायाम करतात अशांसाठी अंडी ही फारच फायद्याची असतात. अंड्यामध्ये असलेले घटक वजन नियंत्रणास ठेवण्यास मदत करतात. अंड्यामुळे पोट भरते, त्यामुळे इतर काहीही खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे जर तुम्ही जिम किंवा व्यायाम करत असाल तर तुम्ही नियमित अंड्याचे सेवन करायला हवे. नंबर 7, व्हिटॅमिन्स हे शरीरासाठी फारच गरजेचे असते. अंड्यामध्ये वेगवेगळ्या व्हिटॅमिन्सचा साठा असतो, जो आरोग्यासाठी खूपच फायद्याचा असतो. जर तुम्हाला निरोगी शरीर हवे असेल तर तुम्ही अंड्याचे सेवन करायला हवे. अंड्याचा पांढरा किंवा पिवळा बलक दोन्ही तुम्ही खायला हवे, त्यामुळे तुम्हाला अनेक फायदे मिळण्यास मदत होईल. नंबर 8, शरीरासाठी कोलेस्ट्रॉल हे चांगले आणि वाईट दोन्ही असते. शरीराला आवश्यक असलेले चांगले कोलेस्ट्रॉल देखील अंड्यामध्ये असते, ज्यामुळे हृदयाचे कार्य उत्तमरित्या होण्यास मदत मिळते. अशा वेळी तुम्ही शरीराला चांगले कोलेस्ट्रॉल मिळवून देण्यासाठी अंड्याचे सेवन करायलाच हवे. नंबर 9, प्रोटीन्स हे शरीरासाठी आवश्यक असतात. अंड्यामध्ये प्रोटीन्स आणि विटॅमिन्स असते जे शरीरासाठी खूपच जास्त आवश्यक असते. अंड्याचे सेवन जर तुम्ही प्रोटीनसाठी करत असाल तर अंड्याचे सेवन हे तुमच्यासाठी फारच फायद्याचे असते. व्यायाम करण्यासाठीही अंडी ही फारच फायद्याची असतात. नंबर 10, शरीरासाठी फायबर हे फारच गरजेचे असते. फायबरमुळे पोटाचे आरोग्य चांगले राहते, पोट भरलेले राहते, त्यामुळे इतर काही खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे जर तुमच्या शरीरात फायबरची कमतरता असेल आणि ती भरून काढायची असेल तर तुम्ही अंड्याचे सेवन करायलाच हवे. मित्रांनो, हे होते अंडी खाण्याचे काही फायदे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला शेअर करू शकता आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Marathi Health Facts या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.